माझा विषय काय आहे की आपण दरवर्षी देवदेव करायचं नाही, पण पाच वर्षांनी देवदेव करू, सहा वर्षांनी देवदेव करू. पण कसं करायचा तर आपल्याला एक वर्षाचा देवदेवचा पैसा जमा केला, त्याची जागा घेऊ, मुलांसाठी घर बांधू आणि त्या आनंदात देवदेव करू. काय वाईट आहे का? किती सुंदर आहे वातावरण. दुसरी गोष्ट, आता महिलांचा विषयाचं काय तुम्हाला बोललं की आपण का म्हणलं लग्न केलं, मी काम करताना मला असं दिसून आलं की महिलाचं बाट मानते आपल्यामध्ये, बरोबर. मग बाटमध्ये काय विषय झालेला आहे की त्या बाईला कसलं स्थानच नाही. वेगळ्या समाजामध्ये त्या महिला उठल्या की सकाळी उठतात, आंघोळ करतात आणि तुळशीची पूजा करतात. आपल्या पारधी समाजात किती घरी तुळस आहे? अरे तू आंघोळच करत नाही तर तुळस काय येईल?
आमच्या दारी पाणी केवढी आहे.
बरोबर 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 का नाही?
आमच्या दारी पाणी केवढी तुळशी अरे हो साहेबांना.
तुमचा अन्याय होणार थांबला, तुम्ही सन्मानाने फिरायला लागले, चांगल्या रीतीने इज्जत मिळायला लागली. आता एवढ्या गोष्टीला आता हळूहळू पाऊल आपण पुढे घ्यायचं, हळूहळू सुरुवात हळूहळू करायची. आमच्या पुण्यामध्ये आम्ही बाट सगळा बंद करून टाकला, बंद. कोणी कुणाच्या घरी जाऊन जेवतोय आता, बरोबर? किती जागी जाऊन बोलणार आपण, सुसंवाद किती जागी करणार? म्हणून भारतभर आता सगळ्या लोकांना वाटतंय की भोसले साहेबांनी आमच्याकडे यावं, भोसले साहेबांनी आमच्याशी बोलावं, संवाद साधावा. आणि मग या संवादाच्या विषयातून काम करताना एक आढळून आलं, काम करताना एक आढळून आलं की आपल्या समाजामध्ये मुलींचं शिक्षणाचं प्रमाण फार कमी आहे. आपल्या समाजामध्ये महिलेला बाट मानला जातो, बरोबर? महिलेच्या हातचं लग्न झालं की महिलेच्या हातचं पाणी प्यायचं नाही, तिच्या हातचं भाकर शिवले तर जेवायचं नाही, तिचा विषय हे करायचा नाही, तिला घराच्या वर यायचं नाही. गावामध्ये काय चालतंय त्याचा विषय घेतला पाहिजे, शिक्षणाचं महत्त्व सांगितलं पाहिजे. आणि हे सगळं करताना त्यांना मानसिक ज्ञान, आर्थिक ज्ञान आणि प्लस सामाजिक ज्ञान हे देणं कुणाचं काम आहे? तर प्रत्येक आईवडिलांचं. पण नुसतं आईवडिलांना आपल्याला हे ज्ञान देता देता त्यांच्याशी ज्या ज्या आईवडिलांनी मुलांशी मैत्र म्हणून राहिलेलं आहे, मित्र म्हणून, म्हणजे आपला मुलगा नाही तो माझा मित्र आहे, असं ज्या ज्या घरामध्ये नातं तयार केलं जातं त्या त्या घरामधील पोरं चांगल्या प्रवाहात यायला वेळ लागत नाही. आपण चांगल्या प्रवाहात आणायचे त्यांना, बरोबर? तर चांगल्या प्रवाहात आणताना काय करायचे तर त्यांना शिकवलं पाहिजे शाळा.
आता तुम्हाला माहिती आहे का, या सरांचा विषय कोणाला माहिती नव्हता.